राज्यातील पावसाचा जोर ओसरला असून बहुतांश जिल्ह्यात सध्या पावसाने सुट्टी घेतली आहे. जळगाव जिल्ह्यात मागच्या काही दिवसापासून पावसाने दडी मारल्याने तापमानात प्रचंड वाढ झाली आहे. यामुळे खरीप हंगामातील पिकांची वाढ खुंटली असून शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. सुरुवातीला झालेल्या पावसामुळे जिल्ह्यात पंच्याण्णव टक्के क्षेत्रावर पेरण्या पूर्ण झाल्या होत्या. मात्र जिल्ह्यात गेल्या आठवड्याभरापासून पावसाने दडी मारल्याने खरीप हंगामातील पिकांची वाढ खुंटली असून शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. जिल्ह्यातील रावेर, यावल, अंमळनेर, धरणगाव आणि चोपडा या तालुक्यामध्ये पावसाची सर्वाधिक कमतरता जाणवत आहे. या तालुक्यामध्ये सर्वात कमी पाऊस झाल्यामुळे कोरडवाहू शेतकरी मोठ्या अडचणीत आले आहेत. पावसाअभावी मका, उडीद, मूग आणि कोरडवाहू क्षेत्रावरील कपाशीची वाढ खुंटली असून पिकांवर किडीचा प्रादुर्भाव आहे. काही ठिकाणी तर तीव्र उन्हामुळे पिके जळू लागल्याचे चित्र आहे. जळगाव जिल्ह्यात आगामी चार ते पाच दिवस पावसाची शक्यता कमी असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला असून जळगाव जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात पंधरा ऑगस्ट नंतरच दमदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तविण्यात आली आहे. Bureau report, Mahanews nineteen, Jalgaon.
आता पिकाला पाण्याची आवश्यकता आहे आणि अजून पण या याला पिकाला फवारणी हे ची गरज आहे आणि आ प्र प्रत्येकाला अळीचा प्रादुर्भाव जास्ती वाढला आहे आणि या पाणी कमी असल्यामुळे प याच्यावर घट लागू शकते आम्हाला, असं आहे.
उभे आहे.
उडीद, मूग, सोयाबीन, मका यांना फार गरज आहे आणि यांना अळीचा प्रादुर्भाव जास्ती वाढला आहे.
हां.
तर याला याच्यावर खर्च बी जास्ती आम्हाला येतो आहे. तीन तीन फवारण्या झाल्या, दोन फवारण्या झाल्या, एक तणनाशक झालं, याचा खर्च जास्ती वाढतो आहे. रासायनिक खताचे भाव वाढले आहे आणि या औषधीचे सुद्धा पण भाव वाढले आहे. मजुरीचा आणि त्याचा सर्व खर्च जर धरला तर आम्हाला शेतकऱ्याला फार अडचण येत आहे आणि याचा खर्चामुळे आम्हाला परवडणार नाही असं. पण आता त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे शेतकऱ्याला, तर ते आम्हाला ते करावंच लागेल.